चला चला, माझ्या महिला भगिनींसाठी अगदी आनंदाची बातमी. मग ऐकूया तुमचा GR. तुम्हाला मिळणार आता दरमहा 1500 रुपये. चला तर मग शासनाने तुमच्यासाठी काढलेला हा GR पाहूया. त्याच्या संदर्भात आपण अधिक माहिती मिळवूया. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत आणि हा GR आहे दिनांक 28 जून 2024. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांना श्रम सहभाग हा पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधार करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. आता ही योजना सुरू करण्यामागे शासनाचा आपण उद्देश पाहूया. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. आता या योजनेचे स्वरूप म्हणजे पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेला देण्यात येईल. या योजनेचे लाभार्थी कोण बरे? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्षवयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. आता या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता जाणून घेऊया. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची 21 वर्षे पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता तुम्हाला पात्रता माहीत झालेली आहे, तशी अपात्रता पहा. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे जो इन्कम टॅक्स भरतो, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. अशा प्रकारे आपल्याला पात्रता आणि अपात्रता माहिती झाली आहे. त्यानंतर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपणास कागदपत्रांची आवश्यकता आहे, तर ती पूर्तता करणे आवश्यक आहे. त्यासाठी पहा, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. आपल्याला लाभार्थ्यांचा अर्ज स्वीकृत तपासणी पोर्टलवर अपलोड करणे आहे. त्यासाठी पहा, ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक. नागरी भागामध्ये देखील अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी किंवा सेतू सुविधा केंद्र आहेत, या ठिकाणी आपण आपला अर्ज देऊ शकतो. त्यानंतर या योजनेची कार्यपद्धती, त्यासाठी आपल्याला सुरुवातीला अर्ज करावा लागेल आणि हा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकता. यासाठी पात्र महिला ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिला ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय या ठिकाणी उपलब्ध असेल. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय यामध्ये यामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे: कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र आणि स्वतःचे आधार कार्ड.
त्यानंतर यासाठी राज्यस्तरावर आणि त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर देखील समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीचे कार्य आहेत. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा दिलेली आहे. अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात ही 1 जुलै 2024 आहे आणि अंतिम यादी प्रकाशन हे 1 ऑगस्ट 2024 आणि लाभार्थ्याचे eKYC 10 August, लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट आणि त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत. अशा प्रकारे हा GR आपल्यापर्यंत आलेला आहे. अशाच प्रकारचे शासनाच्या विविध योजना माहिती करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.